नमस्कार, recipes by jayu आपलं स्वागत आहे.
आज आपण करणार आहोत veg cutlet. कटलेट म्हणू शकतो आपण किंवा कबाब म्हणू शकतो किंवा पॅटीसही म्हणू शकतो. यासाठी मी इथे 4 टेबलस्पून तेलात 1 टीस्पून जिरं घातलं, 2 टीस्पून तिखट घातलं, अर्धा टीस्पून हळद घातली आणि 4 बीट आणि 4 गाजरं स्वच्छ धुवून सालं काढून किसून घेतली आहेत. ते आता आपण यात परतून वाफवून घेऊया. इथे मी मध्यम आकाराचे 8 बटाटे उकडून घेतलेत आणि एक अख्खा लसणीचा कांदा म्हणजे साधारण 15-20 पाकळ्या लसूण लागेल आपल्याला आणि 1 ते 1.5 इंच आलं लागेल. यात घालायला आपल्याला साधारण 12-13 ब्रेडचे स्लाइस लागतील. तर हे स्लाइस मी कोरडेच मिक्सरमध्ये फिरवून घेते.
आपला बीटाचा आणि गाजराचा किस छान वाफवून झालाय.
साधारण 15 ते 20 मिनिटं वाफवून घेतलाय. आता मी गॅस बंद करते आणि हा किस आपण गार होऊ देऊया. हा किस आपला साधारण थंड झालाय. आता यात मी हे बघा हे लसूण कुटून घेतलाय हा, आणि इथे आलं किसून घेतलंय. आता हे असं मिक्स करूया.
आता यात आपण चवीनुसार मीठ घालूया. इथे मी साधारण 2 टीस्पून मीठ घालते. आता यात जाड किसणीने आपण बटाटे सोलून किसून घेऊया. बटाटे शक्यतो जाडसर किसणीनेच किसावे, नाहीतर हाताने कुस्करून घेतले तरी चालतात. फक्त बारीक किसणीने किसले तर चिकट होऊ शकतात. हे बघ, छान होतोय ना किस?
एकदम व्यवस्थित.
हां, आता अशा पद्धतीने मी सगळे बटाटे किसून घेते.
बटाटे किसून झालेत. आता मी हे सगळं कालवून घेते. मीठ टाकलंय आपण आणि तिखटासाठी आपण तिखटच वापरलंय, लाल तिखट, जे बीट आणि गाजर वाफवतानाच घातलंय फोडणीत.
ह्यात आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर ऑप्शनल आहे, नाही घातलीत तरी छान होतात कटलेट्स.
यात आता आपण लागेल त्याप्रमाणे ब्रेडचा चुरा घालूया. आपल्याला कटलेट्स वळता येतील इतपत आपल्याला ब्रेडचा चुरा यात मिक्स करायचा आहे. हे बघा, आपल्याला सगळा ब्रेडचा चुरा लागला आहे. आपलं मिश्रण फार घट्ट नाही झालं आहे, पण आपण वळू शकतो, म्हणजे आपल्याला हवा तसा आकार आपण देऊ शकतो इतपत घट्ट झालं आहे. एवढंच आपल्याला पुरेसं आहे. तर आता आपण आपल्याला हव्या त्या आकाराचे कटलेट्स करून घेऊया. इथे आपण कटलेट्स घोळवण्यासाठी बारीक रवा घेतला आहे. त्यात आपण कटलेट्स घोळवून मग तळायचेत. इथे कढईत तेल तापत ठेवलं आहे. आपण कटलेट्स जेव्हा तळणीत टाकतो तेव्हा तेल व्यवस्थित तापलेलं पाहिजे आणि नंतर आपण ते मध्यम ते मंद गॅसवर तळायचेत. काही सेकंद किंवा काही वेळ आपण कटलेट्स तसेच ठेवायचेत तळणीत आणि मग ते उलटायचेत, म्हणजे कटलेट्स फुटत नाहीत. हे बघ, छान उलटले जात आहेत ना आता.
हो, किती छान.
हे बघ किती सुंदर झालेत ना कटलेट्स.
हो, एकदम मस्त दिसत आहेत.
आता आपण हे काढून घेऊया. आता याच पद्धतीने मी बाकीचे कटलेट्स तळून घेते.
व्हेजिटेबल कटलेट तयार आहेत.
वा, एकदम छान दिसत आहेत.
हो ना? अक्षय, खाऊन बघ रे. कुठला देऊ तुला?
मग चौकोन.
आतून असं छान सारण आणि वरून असं छान कव्हर क्रिस्पी.
हो, एकदम मस्त.
हे बघ.
एकदम मस्त.
हो ना?
नुसता पण मस्त लागतो आणि केचप बरोबर पण एकदम मस्त लागतोय.
हो.
अप्रतिम.
नक्की करून बघा, अभिप्राय कळवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.